आणि अंजली यांनी आरोप केला की मुंडे समर्थक मला मला बघा पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय निर्धाराने कारवाई होते या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही कोणालाही वाचवलं जाणार नाही जे जे दोषी आहेत आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात जे लोक हप्ते वसुली करतात अशा सगळ्यांवर जरप बसव्याचं आम्ही ठरवलेलं आहे त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी पोलीस, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतो पळून गेलेलं आहे आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी प्रामुख्याने मोर्चातून होत आहे दोन आहेत एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसत आहे मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाही आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाही आहे याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये ही एक गंभीर बाब आहे हे एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निदृहण हत्या झाली त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न